आत्ता आपण अशा ठिकाणी पोहोचलेलो आहोत ज्या ठिकाणावरती काळजाचा थरकाप उडवणारा इतिहास हा रेखाटला गेलेला आहे. आता आपण आहोत कर्नाटक राज्यातील विजापूरपासून काही अंतरावर असणारा या सातकबर या ठिकाणी. या सातकबर या ठिकाणी आपण बघू शकतो, या अफजल खानाच्या बायकांच्या कबरी या ठिकाणी आहेत. 10 नोव्हेंबर 1659 रोजी प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यामध्ये अफजल खान मारला गेला. तत्पूर्वी विजापूर दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना पकडून आणण्याचा जो पैजेचा विडा अफजल खानाने उचलला होता, हा विडा उचलल्यानंतर तो आपल्या गुरुला भेटायला गेला आणि गुरुने सांगितलं की या लढाईमध्ये तुला अपयश येण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती, युद्ध कौशल्य आणि प्रतापगडच्या पायथ्याशी होणारी भेट, जावळीच्या खोऱ्यातील मगरमिठीत आलेला माणूस परत माघारी जात नाही, ही इतिहासाची असणारी साक्ष. आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायला जातोय, त्यामुळे आपण जिवंत माघारी येऊ की नाही ही शंका अफजल खानाच्या मनामध्ये घर करून बसली होती. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायला गेल्यानंतर माझं जर काही बरं वाईट झालं तर माझ्या या 64 बायकांचे काय होईल या धास्तीने अफजल खान भेदरून गेला होता. म्हणून स्वराज्यावर चाल करण्यासाठी निघताना अफजल खानाने आपल्या 64 बायका या विहिरीत बुडून मारल्या आणि विहिरीत बुडून मारल्यानंतर त्यांचं कब्रस्तान या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की या 64 बायकांचं कब्रस्तान अफजल खानाने या ठिकाणी बनवलेलं आहे. किती क्रूर विचार अफजल खानाच्या मनात आला होता की छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायला गेल्यानंतर मी माघारी येऊच शकत नाही, ही धास्ती अफजल खानाच्या मनामध्ये होते. कारण संपूर्ण हिंदुस्थानात छत्रपती शिवाजी महाराजांचं युद्ध कौशल्य, युद्धनीती, त्यांनी आखलेली रणनीती आणि एकदा की शत्रू त्यांच्या मगरमिठीत सापडला की तो कदापि सुटत नाही. त्यामुळे बहुतेक तरी अफजल खानाच्या मनाशी ठाम निश्चय झाला असेल की मी राजांना भेटायला गेल्यावर परत माघारी येईल की नाही. अतिशय क्रूर पद्धतीने आपल्या 64 बायका विहिरीत बुडून मारून त्यांच्या या समाध्या या ठिकाणी बनवून अफजल खान हा महाराष्ट्रावरती चाल करून निघाला होता. कधी विजापुरात आलात तर अगदी विजापुरापासून हाकेच्या अंतरावरती असणारं, खूप काट्याकुपाट्यातून रस्ता काढून आपण या ठिकाणी आलेलो आहेत आणि अतिशय काळजाचा थरकाप उडवणारं हे ठिकाण.
या ठिकाणी आहे. कधीही आपण या ठिकाणी आलात तर बघू शकतो की अफजल खानाने कशा प्रकारे क्रूरनीती करून स्वराज्यावर चालून येताना आपल्या 60 बायका संपवल्या, त्याचा हा इतिहास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.